सादर प्रणाम मित्रांनो, मी आपला मित्र प्राध्यापक hriday chakradhar हृदयचक्र या यूट्यूब चॅनलवर संवेदनशील हृदयापासून हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहे. हृदयचक्रद्वारा संचालित बुद्ध धम्म गझल्यायन एपिसोड एकावन्नमध्ये पुन्हा एकदा आपले संवेदनशील हृदयापासून हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहे. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बुद्ध आणि त्यांचा धम्म हा एक महान ग्रंथ लिहिला. त्या ग्रंथातील काही प्रसंगाचे मी मराठी गझलेमध्ये रूपांतर करण्याचा प्रयत्न करीत आहे. तर ऐका, बुद्ध आणि त्यांचा धम्म प्रथम खंड, सिद्धार्थ गौतम बोधिसत्व बुद्ध कसे झाले, भाग सहा, बुद्धाचे समकालीन, उपभाग बुद्धाचे समकालीन. ऐका. सिद्धार्थाला सहमत नव्हती ब्राह्मणवादी विचारधारा. सिद्धार्थाला सहमत नव्हती ब्राह्मणवादी विचारधारा. कश्यपाच्या सिद्धांताची अक्रियावादी विचारधारा. सिद्धार्थाला सहमत नव्हती ब्राह्मणवादी विचारधारा. जे जे आले वाट्याला ते सुखदुःखाला सहणे आहे. जे जे आले वाट्याला ते सुखदुःखाला सहणे आहे. कर्मकांड हे उगीच छळते नियतिवादी विचारधारा. सिद्धार्थाला सहमत नव्हती ब्राह्मणवादी विचारधारा. स्वर्ग असेना नरक असेना कर्मफळाची उगीच भीती. स्वर्ग असेना नरक असेना कर्मफळाची उगीच भीती. यज्ञ होम हे फसवे म्हणते उच्छेदवादी विचारधारा. सिद्धार्थाला सहमत नव्हती ब्राह्मणवादी विचारधारा. आप तेज अन वायू पृथ्वी स्वतंत्र तत्वे निर्मितीची. आप तेज अन वायू पृथ्वी स्वतंत्र तत्वे निर्मितीची. अनन्यवादी सिद्धांताची विक्षेपवादी विचारधारा. सिद्धार्थाला सहमत नव्हती ब्राह्मणवादी विचारधारा. चातुर्यामसंवरवादी चातुर्यामसंवरवादी महावीराने धर्म शोधला. चार शिलाचे पालन करण्या मुक्तिवादी विचारधारा. सिद्धार्थाला सहमत नव्हती ब्राह्मणवादी विचारधारा. सिद्धार्थाला सहमत नव्हती ब्राह्मणवादी विचारधारा. मित्रांनो, बुद्ध आणि त्यांचा धम्म या व्हिडिओला जास्तीत जास्त संख्येने लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचविण्यासाठी हा व्हिडिओ फॉरवर्ड करा. आपण हृदयचक्र हे यूट्यूब चॅनल बघितलं का? नसेल बघितलं तर या चॅनलला अवश्य सबस्क्राईब्स करा. कॉमेंट्स बॉक्सवर आपल्या महत्त्वाच्या नोंदी, महत्त्वाचा विचार, महत्त्वाच्या कल्पना, महत्त्वाच्या योजना आम्हाला कळवा. आम्ही आपल्या योजनांचं अवश्य पालन करू. मित्रांनो, हा व्हिडिओ आपण बघितला त्याबद्दल आपले आभार. जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान.